नमस्कार. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या, पण त्या खरंच लोकशाहीचा तमाशा? चला, मूळ स्रोताच्या आधारे या सगळ्या प्रक्रियेतील काही गंभीर मुद्द्यांवर एक नजर टाकूया. या विश्लेषणाची सुरुवातच करूया एका जबरदस्त वाक्याने, जे मूळ स्रोतामध्ये दिले. आणि हे वाक्य ऐकल्यावरच आपल्याला या सगळ्या प्रकरणाचा नेमका सूर लक्षात येईल. तर मग अ, पहिला प्रश्न जो आपल्यासमोर येतो तो म्हणजे लोकशाहीचा आदर्श काय असतो आणि प्रत्यक्षात जमिनीवर काय दिसतंय, यात फरक किती आहे? म्हणजे बघा, ज्यांनी आपलं संविधान लिहिलं त्यांना अपेक्षित होतं की निवडणूक म्हणजे लोकशाहीचा एक सण असेल, अगदी दिवाळीसारखा. पण स्रोतानुसार प्रत्यक्षात काय झालं, तर त्याचा शिमगा झाल्यासारखं चित्र आहे. हा विरोधाभास खरंच खूप मोठा आणि गंभीर आहे. आणि याच वास्तवामुळे एक वेगळीच गोष्ट समोर येतेय. असं वाटतंय की निवडणुकीचं रूपांतर एका बाजारात झालंय. एक अशी बाजारपेठ जिथे फक्त आणि फक्त पैशांचा खेळ चालतो. आणि मग साहजिकच एक प्रश्न पडतो की राजकारण आणि निवडणुका आता खरंच एक धंदा बनून राहिल्या आहेत का? आता ही बाजारपेठ म्हणण्यामागे काही कारणं आहेत जी स्रोतामध्ये दिली आहेत. जसं की मतदानाच्या दिवशी अक्षरशः पैशांचा पाऊस पडतोय, जागोजागी पैशांची बंडलं सापडतायत, मतांचे भाव तर उघडपणे ठरवले जात आहेत. आणि सगळ्यात चिंतेची गोष्ट म्हणजे यात फक्त सत्ताधारीच नाही तर विरोधकसुद्धा सामील असल्याचा दावा केला जातोय. बर, हा झाला पैशांचा खेळ. पण गोष्ट इथेच थांबत नाही. आता वळूया दहशतीकडे, भीतीकडे. कारण स्रोतानुसार ह्या निवडणुकीवर ह्या गोष्टीचंही सावट होतं. हे एक उदाहरण आहे का, म्हणजे परिस्थिती किती गंभीर होती याचा अंदाज येईल. एका महिला उमेदवाराला, विचार करा, आपला उमेदवारी अर्ज भरायला पहाटे पाच वाजता जावं लागलं, तेही ए के फॉर्टी सेव्हनच्या संरक्षणात. यावरून धोक्याची पातळी किती वाढली होती हे स्पष्ट दिसतं. एवढंच नाहीये, मतदानाच्या दिवशी तर अनेक ठिकाणी मारामारी, राडेबाजी झाली. काही कार्यकर्ते तर लोकांना मतदान करण्यासाठी चक्क जबरदस्ती करत होते. आता या सगळ्या घटना बघितल्यावर भयमुक्त वातावरणाचा जो दावा केला जातो त्यावर साहजिकच प्रश्नचिन्ह उभं राहतं. चला, आता पुढच्या मुद्द्याकडे जाऊया आणि तो आहे निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल. स्रोतानुसार आयोगाचा कारभार प्रचंड गोंधळलेला होता. आयोगाचा कारभार म्हणजे एक सावळा गोंधळ होता असं स्रोतामध्ये म्हटलंय. म्हणजे काय झालं बघा, आधी निवडणूक जाहीर झाली, प्रचार सुरू झाला, मग अचानक ऐनवेळी निवडणूक रद्द केली गेली. आणि एवढ्यावरच नाही थांबलं, तर मतमोजणी पण आठवड्याभराने पुढे ढकलली. यातून सगळी प्रक्रिया किती अनिश्चित होती हेच दिसतं. आणि ह्या गोंधळाची दखल थेट उच्च न्यायालयाला घ्यावी लागली. कोर्टाने सुद्धा आयोगाची चांगलीच कानउघाडणी केली. ऐनवेळी निवडणूक रद्द केल्याबद्दल कोर्टाने एक महत्त्वाचा प्रश्न विचारला की लाखो लोकांचा जो वेळ, पैसा आणि ऊर्जा वाया गेली त्याला जबाबदार कोण? थोडक्यात सांगायचं तर निवडणूक आयोगावर अनेक गंभीर आरोप आहेत. जसं की आयोगाचा कुठलाच प्रभाव किंवा वचक या निवडणुकीत दिसला नाही. मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याच्या आरोपांकडे त्यांनी सरळ सरळ दुर्लक्ष केलं. कुठे काही अनियमितता झाली तर त्यावर कुठलीच कारवाई झालेली दिसली नाही. म्हणजे नियंत्रणाचा पूर्णपणे अभाव होता.
आणि आता आपण येतो शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर. हे सगळं चित्र एकत्र बघितलं की आपल्या लोकशाहीच्या प्रकृतीवरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतं. या सगळ्या पुराव्यांच्या आधारे मूळ स्रोत एक थेट आणि अंतिम प्रश्न विचारतो, तो म्हणजे निवडणूक आयोग लोकशाहीच्या या मूलभूत परीक्षेत चक्क नापास झाला आहे का? आणि हा प्रश्न आणखी गंभीर का वाटतो? कारण ही काही देशपातळीवरची निवडणूक नव्हती, ही फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होती. विचार करा, जर इतक्या लहान पातळीवर आपली यंत्रणा अशी अपयशी ठरत असेल, तर मग मोठ्या आव्हानांचं काय होणार? तर मग एक देश एक निवडणूक सारख्या भव्य दिव्य संकल्पनांचं काय? स्रोताने विचारलेला हा शेवटचा प्रश्न आपल्याला विचार करायला भाग पाडतो. जर आपला पायाच इतका डळमळीत असेल, तर त्यावर एवढी मोठी इमारत उभी तरी कशी राहणार?